अचानक इथं आग होती, एवढी बाजू दुखती, पाय दुखतात आणि चक्कर येते.
हा, आता काय सगळं शरीर दुखतं का?
हा का दुखू लागला.
हे बघ, कंबर पाड दुखायची बंद झाली. खाली वाकून बघ. खाऊ घातल्याने सांगितलं होतं ना, पहिलं दुखणं बंद करू, मग खाऊ घातली हिसकून काढू आपण पार. कंबर पाठेमध्ये जी काही पीडा होती ती पीडा श्री दत्तगुरूंच्या शक्तीने शरीररूपी यंत्राद्वारे नष्ट केलेली आहे. गुडघ्यांमध्ये जी काही पीडा होती ती पूर्ण पीडा या शरीररूपी यंत्राद्वारे बाहेर पडलेली आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीने मनामध्ये प्रवेश करून जो काही आजार रूपी स्मृती होती ती नष्ट केलेली आहे. गुडघे लई त्रास देतात ना,
हा, गुडघे पाय लय दुखतात संध्याकाळचे.
हा लई दुखातात ना, मार उठवा झाले पण दुखायचे, डोके वाट ठेवा 11 डायरेक्ट नाही वाटा बघ.
हा.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. चालून बघ लागलं तर काय वाटतं? लांब चाल पटापट, तोंडा पुढे देत हातेच एक माई बंद झाले का पाय दुखायचे? पाय उड 100% बंद झाले का?
बंद झाले, बंद. हा. हा.
परत एकदा उडबाशा काढून पाय परत दुखात राहिले म्हणजे अजून नको व्हायला डबल चक्कर.
Dattadham sarkar की.